नमस्कार मंडळी, शितलची दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर हा परवा दिवशीचा व्हिडिओ आहे. मी अकलूजला निघाले होते कारण माझ्या सासऱ्यांचा डिस्चार्ज होता आणि मला जाणं भागच होतं, त्यामुळे मी निघाले होते. आणि मोठ्या गाडीने जावं तर मिस्टरांना ऑफिसमध्ये काम होतं आणि स्कूटीवर जावं तर मी एकटी उन्हाचं कसं स्कूटीवर जाणार ना, कारण ऊन भरपूर आहे आता. मग त्यामुळे मी विचार केला की चला आता एस टीनंच जावं. मग मी दोन्ही मुलांना घरी ठेवलं आणि एस टीनेच निघाली होती. तर एस टीला एवढी गर्दी होती ना, अक्षरशः मी उभा राहून आले, वेळापूरपर्यंत मी उभा राहून गेले, कारण त्या एस टीनंतर परत तीन चार तासांनीच दुसरी एस टी होती. मग मला परत माघारी यायला उशीर झाला असता, त्यामुळे मी त्याच एस टीने उभा राहून गेले. मग वेळापूरमध्ये मला बसण्यासाठी जागा भेटला. थोडं पुढं गेल्यानंतर तिथे चार चाकीचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता. ती चार चाकी पलटी होऊनच पडली होती आणि त्यामध्ये माणसे होती, तर कोणच त्यांना बाहेर काढत नव्हतं, नुसते बघत उभा राहिलेली. तर मी त्याचा पण छोटासा एस टीतून व्हिडिओ बनवला होता. तर असू द्या, असे पण आपण जीवनात अनुभव घेतलेच पाहिजे, कारण एस टीने खूप लोक प्रवास करतात, त्यांना किती त्रास सहन करावा लागत असेल याचा अनुभव आला. मला पण चांगलाच एस टी प्रवासाचा अनुभव आला. मी नेहमी म्हणते एस टीने प्रवास करायचा नाही, पण मला गरज पडली की एस टीनेच प्रवास करावा लागतो. तर असू द्या, वेळेला तीच एस टी आपल्यासाठी धावून येते. त्यानंतर मी अकलूजच्या एस टी स्टँडवरती उतरले. माझी दीर लोक म्हणत होते आम्ही न्यायला येतो, पण मी म्हटलं नको, मी डायरेक्ट रिक्षाने दवाखान्यातच येते, कारण तिथे डिस्चार्ज देण्याचे प्रोसेस चालू होते. त्यानंतर मी डायरेक्ट दवाखान्यात गेले आणि बिलिंग हे करून माझ्या सासऱ्यांचा डिस्चार्ज घेतला. सगळ्या प्रोसेस पूर्ण होईपर्यंत रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले, त्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला. त्यानंतर मला काही व्हिडिओ करणं जमलंच नाही. खूप उशीर झाल्यामुळे मी माझ्या मिस्टरांना पंढरपूरवरून अकलूजला बोलवून घेतलं. मग मिस्टर पण आले मुलांना घेऊन. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून जेवणही केलं. परत मला काही व्हिडिओ बनवताच आला नाही आणि रात्री आम्हाला पंढरपूरला जायला बारा वाजल्या, त्यामुळे पण मी काही जास्त व्हिडिओ घेतला नाही. तर असू द्या, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या शितलची दुनिया या यूट्यूब चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि लाईक कमेंट शेअर पण नक्की करत जावा. धन्यवाद.